हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का भावा बहिणींना सगळ्याचं जेवण? माझं झालं, मी खाल्ली थोडी भाकर बरं का. मला काय झालंय, माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं काय जेवण जाईना जरा. पियाने केलता स्वयंपाक आणि मस्त ह्याची भाजी केलती तिने, पातीची भाजी, बटाट्याचं कालवण. पण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं मला जेवण जाईना. नाही तर काय पुरी माझी काळजी घेतात तसं तसं काय नाही. नवरा बी घेतोय आता, त्याला तरी बिचारायला कशाला नावं ठेवायच्यात करून सवरून. तर भाऊ बहिणीनं, मला एक बोलायचंय की आता माझी तब्येत बरोबर नाही तरी पण मी काम करते. कशासाठी करते की बाबा आपल्या लेकरांना कुठल्या गोष्टीला कमी नाही पडावा. खाणं पिणं सगळं जिथले तिथं. आणि आत्ताचा काळ ह्यो किती तर तुम्ही तर बघितलेला आहे महागाईचा काळ. एक वस्तू घ्या गेलं तरी 100ची नोटच लागते, लागते का नाही? तरी पण आता मी काम करतच आहे. का करते तर कुठल्या गोष्टीची कमी नाही पडावा म्हणून. तर आता एक YAM असं अकाउंट आहे बघा, ती माझ्या नवऱ्याला प्रोत्साहन देते बाया सारखी की त्यांनी काम नाही करावा ह्या दृष्टिकोनातून. त्यांनी काम केलं ना की तिचं दुखतं, काय दुखतं ती तिलाच माहिती त्या YAMचं. तिने माझा नवऱ्याने काम केलं की तिला आहे ना म्हणजे आग होती तिची, कशामुळं कुणास ठाव. आणि मला काय म्हणायचंय की त्याच्यावर बी जबाबदारी आहे तर संसाराच्या. मग त्यांनी जर काम केलं त्याच्या लेकरा बाळांसाठी तर ह्याच्यात वाईट काय आहे ही त्या बाईला कळाय पाहिजे ना. तर ती कशी म्हणती माहिती आहे का, तिचं काय म्हणणं आहे की सारखी पैसा पैसा करते, हिला पैशात गाडायची, हिच्या मड्यावर पैसे न्यायच्यात आहे, म्हणजे माझ्या मड्यावर पैसे घेऊन जायच्यात, असं तिचं म्हणणं आहे. सारखी पैसा पैसा करते. तर आता हिचं परस्पर होत असल ह्या बाईचं आहे ना, मला वाटतंय हिला कष्ट न करता हिच्या सगळ्या गोष्टी परस्पर होत असतेल्या, हिला देणार घेणार कोणतरी खंबीर असल ह्या बाईला. तसं आता आमचं कसं आहे बाई, आम्ही जर कष्ट केलं तरच आम्हाला चार पैसे भेटणार आहेत. आता तुझ्यासारखं जर आमचं असतं परस्पर होत असतं तर मग आम्ही पण नसती ग वडवड तोडतोड केली, नवऱ्याच्या मागं मी पण नसती लागली त्याच्या जबाबदाऱ्या सांभाळायला, जर परस्पर्या होत असतं तर. आता तुझं होत असेल ग परस्पर्या, पण आता आमचं कसं आहे, कष्ट केल्याशिवाय आम्हाला मार्गच नाही, करावंच लागणार आहे आम्हाला काही झालं तरी. आणि राहिली गोष्ट तर मड्यावर पैसा बांधून न्यायची, तर तुला सांगू का, आता तू तुला आता माझं सांगणं मला महत्वाचं वाटायला लागलंय का माहितीये का? तर माणूस एकटाच येतो, येताना बी एकटाच येतो आणि जाताना पण एकटाच जातो. त्याच्या संग काहीही जात नाही आणि येताना पण तो घेऊन काहीही येत नाही. फक्त आल्या जन्मात तो काय करतोय, आल्या जन्मात तो काय कमावतो, काय करतो, ह्याच्यावर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी. देवानं जन्म दिला म्हणजे ह्याचा अर्थ म्हणजे देवाने जो आपल्याला जन्म दिलेला आहे, ह्यो स्वतःच्या कष्टावर आपण काय काय करू शकतोय आणि झुंजायसाठी जन्म दिलेला आहे ह्यो देवाने, बर का? तर मड्यावर ना तू बांधून नेणार आहे ना मी बांधून नेणार आहे मड्यावर, बर का? तुझ्या माहितीसाठी सांगते मी. तर मड्यावर किती बी मोठा माणूस असला ना तरी तो मड्यावर बांधून घेऊन जात नाही. शेवटी एकटंच यायचंय आणि एकटंच जायचंय. तर ही जी तू सारखी सारखी मला कमेंटमध्ये म्हणती ना की मड्यावर बांधून न्यायचंय हिला, मड्यावर बांधून न्यायचंय, नुसता पैसा पैसा करती. मी जरी पैसा पैसा करत असल तरी तो कष्टाचा पैसा कमावते मी, तुझ्यासारखा हरामचा नाही, बर का? आणि राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याने चार पैसे कमवायची, तर तो बी कष्ट करूनच कमवून आणतोय आणि त्याला मी कष्ट करून कमवून आणायला भाग पाडलं. आता तुझ्यासारखं जर परस्पर होत असतं माझं, तर मग मी नवऱ्याला पण म्हणलं असतं, नको टेन्शन घेऊ बाबा, बसून राहा, माझ्या जीवाव खा. पण कष्ट करून कमवायचं म्हणल्यावर ना भरपूर मेहनत घ्यावी लागते ग. आता हरामचा पैसा का मिळवायला आहे ना, त्याला मेहनत घ्यावी लागत नाही. हरामचा लगेच लगेच मिळतो, त्याला मेहनत घ्यावी लागत नाही. त्याच्यामुळं मी कष्टाच्या पैशावर विश्वास ठेवती, हरामच्या पैशावर ठेवत नाही. आणि राहिली गोष्ट तर मड्यावर बांधून न्यायची, तर मड्यावर बांधून ही कुणीही घेऊन जात नाही. यायचं कपडा सुद्धा अंगावर जात नाही, हो अंगावर ही कपडा सुद्धा जात नाही. <laughs> येताना बी उघडं नागडंच यायचंय आणि जाताना बी उघडं नागडंच जायचंय. विषय फक्त काय आहे माहितीये का, तुला सांगते मी. आता तू माझ्यापेक्षा वयानं जास्त असशील, पण तुझ्या मला वाटतंय की देव बुद्धी वाटताना तुझी बुद्धी आहे ना घास खायला म्हणजे गवात खायला कुठंतरी गेलेली असेल किंवा काहीतरी वाईट वर्तणूक करायला गेलेली असेल तुझी बुद्धी. त्याच्यामुळं देव ज्ञान वाटप करताना त्याचं नॉलेज तुला आलेलं नाही. येताना फक्त आहेच ना हात असं उघडं करून यायचं, म्हणजे येताना मुठी बांधून यायचंय, येताना मुठी बांधून यायचंय आणि जाताना आहे ना असं हात पसरून जायचंय. ह्याचा अर्थ कळाला का तुला?
ज्या वेळेस जन्म होतो ना माणसाचा, त्यावेळेस ती मुठी बांधून येतो. जन्म जी आपण घेतो ना, तो मुठ्ठी बांधून घेतो. आणि ज्या वेळेस आपलं मरण, ज्या दिवशी आपण मरल ना, त्या दिवशी आपला हात असं असं असतात, असं पसरलेलं. का माहितीये का? तर ज्या दिवशी आपण जन्म घेतो ना, त्या दिवशी आपल्याला भरपूर असं कमवायचं असतं, भरपूर असं कमवायचं असतं, झुंजायचं असतं आपल्या जीवनाला, जिंदगीला झुंजायचं असतं. आपल्या जन्म म्हणजे जीवनात जी येणाऱ्या कठीण परिस्थिती येतं त्याला झुंजायचं असतं आणि त्याच्यातून आपल्याला कमवायचं असतं. आणि जीवनात कधी सुख आणि दुःख ही कायम राहत नाही. जीवनात सुख आणि दुःख ह्या दोन्हींचा सामना करून कमवायचंय. तुझ्या माहितीसाठी सांगते हा मी, जीवनात ही सुख आणि दुःख ह्या दोन्हींचा सामना करून कमवायचंय. जी त्याच्यात उत्तीर्ण होईल, म्हणजे जी त्याच्यात पास होईल ना, जी ह्या गोष्टींना झुंजून जी कमवल ना, तोच खरा श्रेष्ठ माणूस. कळलं का? राहिली गोष्ट तर ह्या जगात कुणीच कुणाचं नाही. शेवटी एकट्यालाच यायचंय, एकट्यालाच जायचंय. पण ती कसं आहे, परंपरेनुसार देवाने जे आपल्याला दिलेलं आहे, ही लेकरं बाळ संसार परपंचा ही करून दाखवायचं आहे आपल्याला आल्या जन्मात, बर का? तर आता ज्या वेळेस जन्म होतो आपला, त्यावेळेस आपण मुठी बांधून येतो की जीवनाला झुंजून सगळ्या गोष्टी कमवायच्यात. आपल्याला जी जीवन देवाने दिलेलं आहे त्याला झुंजून आपल्याला सगळ्या गोष्टी कमवायच्या त्या. आणि ज्या दिवशी माणसाचं मरण होतं ना, ज्या दिवशी माणूस मरतो ना, त्यावेळेस ह्या संसारातून तो मुक्त झालेला असतो. म्हणजे त्याला काय कमवायचं ही नसतं. म्हणून जाताना तो हात पसरून जी त्याने जीवनात काय कमावलेलं असतं ती त्याच्या मागल्या माणसांना तो देऊन जातो. त्याच्या जीवनात जी त्याने झुंजून कमावलेलं असतं ती त्याच्या मागल्या माणसांना देऊन जातो. आणि आपण आपल्या जीवनात जी काय कमवून आपल्या मागच्या माणसांना किती सुख देतोय, दुःख देतोय, हे आपल्यावर अवलंबून आहे. तर आता तुझ्या माहितीसाठी सांगते की माझ्या जी लेकी आहेत ना, मला 3 लेकी आहेत ना, त्या लेकींना मला दुःखात नाही ठेवायचं. त्याच्यामुळं माझा आला जन्म मला व्यर्थ नाही घालवायचा. त्याच्यामुळं मी कमवायसाठी वडवड करणारच आहे. आणि राहिली गोष्ट तर नवरा माझा मला रिलेटेड आहे, त्याच्या संग मी 4 माणसात लग्न लावलंय. त्याचा संसार करण्याची मी फेर ज्यावेळेस लग्नात फेर घेतो ना आपण, त्यावेळेस त्याचा संसार करण्याच्या जी शपथा घेतलेल्या आहेत त्याच्या वचनाला जागून त्याचा संसार करती. आणि त्याचा संसार ही मी एक निश्चयाने करती. त्याच्यामुळं मला आल्या जन्मात नवऱ्याचा संसार करून त्याला बी योग्य मार्ग दाखवून जी काय गोष्टी आहेत ना त्या मिळवायच्यात, तुझ्यासारख्या हरामच्या मिळवायच्या नाहीत. त्याच्यामुळं मला काय आहे, चार पैसे कमवायला कष्टच करावं लागणार आहे आणि नवऱ्याला पण योग्य मार्गदर्शन करून त्याला पण कष्टच करायला लावावं लागणार आहे. आता तुझ्यासारखं जर परस्पर जर माझं होत असतं तर मला पण कष्ट करायची गरज पडली नसती बर का. YAM, तू जी प्रत्येक वेळेस माझ्या नवऱ्याला पण भडकून देण्याचा प्रयत्न करती, मला वाटतंय तू आल्या जन्मात तुझ्या आहे ना तू कष्टाने काहीही कमावलेलं नसणार आहे बर का. आणि राहिली गोष्ट तर तुझी सारखी ही भडकून देण्याचं काम करते ना एखाद्या संसारात सारखी भडकाव भडकवीचं, ही मला वाटतंय की तू आल्या जन्मात तेवढं तरी पुण्य करून जा की एखाद्याचा संसार जर चांगला चाललेला असेल तर दुवा नाही देऊ शकत, निदान तिथं वाचा वाचा करायचं तरी बंद कर, नाही तर पुढचा जन्म तुला कशाचा भेटेल ती आदल्या जन्मातच त्याची लक्षणं दिसतात. तुझ्या माहितीसाठी सांगती, जी आपल्याला जो पुढचा जन्म मिळणार असतो ना, पुढचा जन्म, त्याची लक्षणं आपल्याला आदल्या जन्मात दिसतात. तर मला वाटतंय जी तुझा पुढचा जन्म असणार आहे ना तो लांब तोंड्याचा असणार आहे, गचा गचा खायाचा. का माहितीये का, विनाकारण जर आपण एखाद्याला जर विनाकारण त्रास देत असेल तर तुला शेवटी नरकातच जावं लागणार आहे. त्याच्यामुळं तुझी सारखी एखाद्याच्या संसारात राख कालवायचं काम करते ना, ही करू नको. आणि राहिला विषय तर मड्यावर बांधून न्यायचं, तर मड्यावर बांधून ना तू नेणार ना मी नेणार, कळलं का? मड्यावर तर तुला सांगते अंगावला कपडा बी येत नाही. शेवटी मरला ना माणूस, आल्या जन्मात आलं आलं काय माझं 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 करून शेवट माणसाचा होतो. माझं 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 करूनच माणसाचा शेवट होतो. एवढंच की जे आपल्याला दिलेले आहे देवानी परंपरा दिलेली आहे आपापला संसार चालवण्याच्या, त्याच्यामुळं आल्या जन्मात माणूस माझं माझं करत असतो आणि माझं माझं करूनच त्याचा शेवट पण होत असतो. तर जाताना ही जी आपल्या मागल्यांना आहे ना ह्यांना देऊन जायचंय, आपल्या कष्टाचं फळ आपण त्यांना देऊन जायचंय. तर मला नाही वाटत की माझी लेकरं बाळ माग माझ्या माघारी दुःखात राहावी, दुसऱ्या पुढे त्यांना हात पसरावा लागावा. ह्या दृष्टिकोनातून मी माझ्या आल्या जन्मात काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आणि जी माझ्या हातात काम येईल ती मी करत असती.
दुसऱ्या पुढं हात पसरण्याऐवजी मी स्वतःच्या कष्टावर जास्त विश्वास ठेवती. स्वतःच्या कष्टाचं ही हक्काचं असतं आणि दुसऱ्या पुढं हात पसरणं ही कधीच चांगलं नाही, कारण की लोकाची साडी आणि लात देऊन फिडी. स्वतःच्या कष्टाचा जसा माणूस कधी बी हक्काने खर्च करू शकतो ना, तसं दुसऱ्याचं नाही. त्याच्यामुळं जे माझा नवरा आहे त्याला मी जर योग्य मार्गदर्शन करत असेल तर ती त्याच्या भल्यासाठी आहे, त्याच्या लेकरा बाळांसाठी आहे, तर तू त्याची चिंता करू नको असं मला वाटतं. आणि माझ्या संसारात तीन वेळा आग लावायचं काम करू नको. राहिलेलं तुझं आयुष्य ही तुला पुण्य करायला देवाने संधी दिलेली असेल, नाही तर तुझी जी लक्षणं आहेत ही पुढच्या जन्मात मी तुला सांगितलेलं आहे कशाची आहेत, तर बघ तुला जन्म पुढचा कशाचा घ्यायचा आहे ही तू ठरव आता. कारण की आपले जी पुढचा जन्म आहे ना, ह्यो आपल्याला आदल्या जन्मातच संकेत देत असतो या. तर मी तर जास्त ह्याच्या त्याच्या पंचायती करण्यात मला म्हणजे इंटरेस्ट नाही. मी स्वतःच्या कष्टावरच विश्वास ठेवती आणि कष्टानेच कमावण्यात विश्वास ठेवते. कळलं का? तर तू नको चिंता करू माझ्या नवऱ्याची, माझ्या संसाराची, म्या मड्यावर संग नेण्याची, बरं का? तू तुझं बघ, तुझं राहिलेलं आयुष्यात तू काय करू शकती ही बघ. तीन वेळा भूषण देते ना तू कमेंटमध्ये येऊन, कमेंट करण्यानं कोणी महान होत नसतं. राणी, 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 जीवनात काय करायचं म्हणल्यावर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, कळलं ना? तर टेन्शन तू घेऊ नको आणि मला पण टेन्शन देऊ नको. मी जरा इडी सर्किट बाय ग म्हणून म्हणलं, कारण की मी उत्तर देण्यासाठी खंबीर असती, कळलं ना? आणि सारखी जी वाईट वाईट बोलते ना ही जरा कमी कर. काहीतरी पुण्य झालं पाहिजे ग, निदान दोन्ही तागडं समान तरी नको व्हाय तुझं. पापाचं जर खाली झालं तर कसं व्हायचं? जीवनात येऊन हो चुका माझ्याकडून बी होत असतेल्या, मी म्हणत नाही मी माझ्याकडून चुकाच होत नसत्याल. माणूस ह्यो चुकीचा पुतळा आहे, चुका माझ्याकडून पण होत असत्याल, पण जाणून बुजून चुका मी करत नाही. नकळत नकळत चुका होत असतील माझ्याकडून. मी म्हणत नाही चुका माझ्याकडून होत नाही, मी लय दूध काय म्हणतात चुका अजिबात करतच नाही असं मी आव्हान तुला देत नाही, पण जाणून बुजून चुका करण्याला, नकळत चुका होण्याला लय जमीन आसमानचा फरक आहे. नकळत ज्या चुका होत्यात त्याला देवाची माफी असती, आणि जाणून बुजून जे आपण चुका करतो ना त्याला देव कधी माफ करत नाही, एवढं लक्षात ठेव. तर मला वाटतंय की तुझा आला जन्म आहे ना, तुझं जी पाप पुण्य जी तुझ्या हातून घडल त्याचं निदान तागडं समान तरी नको का ग असं? नाही तर पापाचं व्हायचं खाली आणि पुण्याचं व्हायचं इतकं वर, मग त्याच्या मानाने तुला शिक्षा द्यावी लागल ना देवाला.
शेवट मग पस्तावा होईल तुला की जी आपण केलं ही चुकीचं केलं. तर पस्तावा परत करण्यापेक्षा आता सुधरून राहा ग राणी. राणी, आता सुधरून राहिली तर तुझ्या फायद्यात पडल. येणारा जन्म चांगला घेशील, नाही तर नरकात जाशील. बघ मग काय तुला करायचंय ठरव तूच. हा, आणि दुसऱ्याच्या संसारात राग कालवायची जरा कमी कर. करतोय बिचारा माझा नवरा आता कामाधंद्याला लागलाय, करतोय लेकरा बाळांच्या आशाने करतोय. त्याच्या संसारात काय 4-2 रुपये मिळवायचं, कशाला त्याच्या कमेंटमध्ये येऊन वाचा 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 नरकात जातीच. हा, नरकाचा जन्म तर तुला पुढचा हाईच, ही तुझ्या लक्षणातच दिसून येते ग. तुझी लक्षणं तशी येतं, तुला पुढचा जन्म ह्यो नरकाचाच आहे, नरकातच आहे.